श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेवी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की मार्गशीर्ष गुरुवारमध्ये महालक्ष्मीचं गुरुवारी आपण स्वागत कसं करायचं, त्याच्यानंतर काही तुम्हाला काही ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे तर ते कोणत्या ठिकाणी काढायचे, त्याच्यानंतर पूजेच्या पाटाखालीसुद्धा तुम्हाला एक चिन्ह काढायचं आहे ते कोणतं काढायचं, त्याच्यानंतर महिलांना सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न की गुरुवारी केस धुवायचे का, फरशी पुसायची का, तर याबद्दलच मी आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष गुरुवार अतिशय म्हणजे मार्गशीर्ष महिना जो आहे तो अतिशय पवित्र महिना मानला जातो. जसा श्रावण महिना असतो तसाच मार्गशीर्ष महिनासुद्धा असतो. आणि त्यात जे आपण महालक्ष्मी मातेचे जे गुरुवार करणार आहोत तर त्याच्यामध्ये आपल्याला आपण उपवास तर करणारच आहोत, पण त्या त्याशिवाय आपल्याला घरसुद्धा आपलं चांगलं ठेवायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरात त्या दिवशी प्रवेश करणार आहे. तर त्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या ते मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता माता लक्ष्मीचं स्वागत कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्वागत जसं आपण दिवाळीच्या दिवशी जे पावलं काढत असतो, तुम्हाला माहिती आहे की हा इथे असं कुंकू घ्यायचं ताटामध्ये, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यात आपले जे हे बो हात असतो असा, हा एक बुडवायचा, हा एक बुडवायचा आणि अशा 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 पद्धतीने तुम्हाला ते ठसे उमटवायचे आहे आणि ह्या बोटाने पाच बोटं त्या ठशाला काढायचे आहेत. म्हणजे असा ठसा उमटवल्यावर हे पाच बोटे इथून काढायचे तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण घरा म्हणजे आपलं मुख्य दरवाजापासून ते जिथं तुम्ही मांडणी करणार आहात माता लक्ष्मीची तर तिथपर्यंत तुम्हाला ते पावलं काढत आणायचे आहेत. तर हे एक काम तुम्हाला करायचं आहे, असं स्वागत तुम्हाला करायचं आहे. हे जेव्हा तुम्ही मांडणी करणार ते सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, त्यावेळेस तुम्हाला हे काम करायचं आहे. त्याच्यानंतर आता आलं की तुम्ही त्या दिवशी उंबरठा स्वच्छ करणार आहात, हळदीचं लेपन करणार आहात, तर उंबरठ्याच्या खाली तुम्हाला माल माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे, गोपद्म काढायचं आहे, धूपदीप ओवाळायचे आहे. त्याच्यानंतर मुख्य दरवाजा तुम्ही स्वच्छ करणार आहात, त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. जसं तुम्ही दिवाळीला काढतात त्या पद्धतीने तुम्हाला दरवा मुख्य दरवाजावर सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं स्वस्तिक तुम्हाला आपलं जे किचन आपण जिथे स्वयंपाक करतो तर त्या भिंतीला म्हणजे आपण आपण सम अशी आपल्या समोरची भिंत, तसं आपण आता स्वयंपाक करतो आपल्या समोरची भिंत जी असते किचन रूमची, तर तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक तुम्हाला जे देवारा आहे देवाराच्या पाठीमागच्या भिंतीला तुम्हाला तिसरं स्वस्तिक काढायचं आहे.
तर हे तीन स्वस्तिक तुम्हाला इथे काढायचे आहे. आणि त्याच्यानंतर चौथं स्वस्तिक तुम्हाला जी तुम्ही पूजेची मांडणी करणार आहात, तर जी तुम्ही पाट ठेवणार आहात त्या पाटाच्या खाली तुम्हाला चौथं स्वस्तिक काढायचं आहे. कारण स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलेलं जातं मानलं जातं, म्हणून ते चौथं स्वस्तिक तुम्हाला त्या पाटाच्या पूजेच्या पाटाच्या खाली काढायचे आहे. ही तीन जे स्वस्तिक आहे ते तुम्ही सकाळी काढून घेऊ शकता, तुम्ही जेव्हा घर स्वच्छ करणार त्यावेळेस. आणि हे जे चौथं स्वस्तिक आहे हे तुम्ही जेव्हा पूजा मांडणी करणार त्यावेळेस तुम्हाला चौथं स्वस्तिक काढायचं आहे. तर आता तुम्हाला कळलंच असेल की महालक्ष्मी मातेचं स्वागत कसं करायचं, त्याच्यानंतर आता स्वस्तिक कुठे काढायचं, तर त्याच्यानंतर पा चार ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर आता पुढचा प्रश्न आहे की गुरुवारी केस धुवायचे का? तर आपण गुरुवारी केस धुवत नाही. काही काही जण काही काही महिला मानत नाही या गोष्टी, तर त्यांनी धुतले तर चालतील, पण काही काही महिला मानतात की गुरुवारी केस धुवायचे नसतात. तर मार्गशीर्ष महिन्यातला जरी गुरुवार असेल तर तरी केस धुवू नका. म्हणजे मी तरी म्हणेल की आता तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करणार आहात, त्याच्यामुळे तुमचं नॉनव्हेज तर बंदच असणार आहे, म्हणजे मांसाहार तर तुम्ही करणारच नाही आहात. तर याची तुम्ही काळजी घ्यायची आहे की तुम्हाला गुरुवारी डोकं धुवू लागू, म्हणजे असं कोणतंच कारण नसा की नसावं की ज्याच्यामुळे आपण गुरुवारी आपल्याला डोकं धुवायला लागावं, म्हणून डोकं तुम्हाला गुरुवारी धुवायचं नाही, त्याची तुम्ही काळजी घ्यायची. त्याच्यानंतर गुरुवारी आपण फरचीसुद्धा पुसत नसतो, तर बाकीच्या महिला पुसतात, बाकीच्या नाही पुसत, बाकीच्या या गोष्टींना मानतात. तर आपण गुरुवारीसुद्धा आपल्या घरात आपल्याला फरची पुसायची नसते, झाड वे झाडून वगैरे घ्यायचं असतं पण फरची पुसायची नसते. हां, तुम्ही जिथे मांडणी करणार आहात तर तिथे तुम्ही पुसून घेऊ शकता. जिथे थोडंसं पाणी वगैरे शिपडून तर गोमूत्र वगैरे टाका तिथे आणि तेवढी जागा तुम्ही पुसून घ्या आणि मग तिथे मांडणी करू शकता. त्याच्यानंतर घरात तुम्ही गोमूत्र शिपडू शकतात, जेणेकरून घरातल्या जी घरातली जी थोड नकारात्मकता असेल ती जाऊन माता लक्ष्मीचा प्रवेश होऊ शकेल. म्हणून तुम्ही घरामध्ये गोमूत्र वगैरे त्या दिवशी शिंपडा, म्हणजे घरात जे वातावरण आहे ते अगदी चांगलं होईल. तर आता तुम्हाला कळलंच असेल की गुरुवारी केस धुवायचे नाही आहेत, फरचीसुद्धा पुसायची नाही आहे आणि केस तुम्हाला धुवू लागू नये याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर जेव्हा तुम्ही मांडणी करणार, म्हणजे संध्याकाळ का हो संध्याकाळी जरी मांडणी करत असणार तर तुम्हाला दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुमच्याकडून जर शुद्ध गाईचा तुपा जर तुम्हाला लावता आला तर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा, नाहीतर साध्या तुपाचा लावला तरीही चालेल. दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडला तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. फक्त दक्षिण दिशेकडे त्याची वात करू नका, बाकी दुसऱ्या कोणत्याही दिशेला वात असली तरी चालेल, पण दक्षिण दिशेकडे त्याची वात करू नका, जेणेकरून माता लक्ष्मीचा प्रवेश तुमच्या घरात होणार आहे, म्हणून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर अशा प्रकारे हे सुद्धा एक काम तुम्हाला करायचं आहे. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.